युवा उद्योजकाचं अपहरण करून मारहाण करणारा निखिल राजकुमार लुणे हा फरार झालाय, तरी त्यास लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी पोलिसांकडे करण्यात आली आहे. अहिल्यानगरमध्ये एका युवा उद्योजकाला मारहाण करून अपहरण करणारा आणि अवैध सावकारकीचा गुन्हा दाखल झालेला निखिल राजकुमार लुणे हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार झाला. त्याला लवकरात लवकर पकडून कठोर कारवाई करावी अशी मागणी युवा उद्योजक महेश गावडे यांचे वडील सुरेश गावडे यांनी शहर पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्याकडे निवेदनातून केली आहे. शहर पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांना निवेदन देत सुरेश गावडे यांनी आरोपी निखिल लुणे याला अटक करण्याची मागणी केली आहे. आम्ही सर्व गावडे कुटुंबीय भयभीत असून महेश गावडे यास अपहरण करून मारहाण केल्याचा गुन्हा MIDC police स्टेशनला दाखल असून अवैध सावकारकी करण्याबाबतचा गुन्हा कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल झालाय. मात्र गुन्हा दाखल झाल्यापासून निखिल फरार झालाय. त्याला लवकरात लवकर पकडावं अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निखिल हा आडदांड वृत्तीचा असून माझ्या मुलाला आणि माझ्या कुटुंबियांना पुन्हा एकदा त्रास देऊन मारहाण करू शकतो. तो पैशावाला असल्याने तो किंवा त्याच्या हस्तकामार्फत आम्हाला त्रास होऊ शकतो, त्यामुळे त्याला अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे. Bureau report, news today 24.